कमीत कमी 20 ते 25 लाख रुपयाचा भ्रष्टाचार त्यामध्ये झालेला आहे.
द्यायचं आणि त्याच्याकडून टक्केवारी घेऊन त्यालाच काम द्यायचं, अशा प्रकारचे
काही गोष्टींमध्ये खरोखर तथ्य आहेत. ज्या गोष्टी म्हणजे आपल्याला दिसत नाही पण आतून चालतात, समोर दिसत नाही पण कागदावर होतात. लागावं काय होतं, असं कामच होत नसेल तर मग तुम्ही त्या पदावर बसताच कशासाठी?
उपस्थित आहे. हा जो काय आरोप केला जातोय निधी मिळत नाही, हे सत्यता आहे?
हो, हे खरं आहे.
ही 95 लाख रुपयाला दाखवली, ही सत्यता आहे का?
हो.
त्यावेळेस तुम्हाला विश्वासात घेतलं जातं की नाही?
नाही, प्रत्येक ठरावाला आमच्या विरोधात ठराव होतात, पण मंजुरी पण येतात, ते बदली पण होतात, तरी आम्हाला सांगण्यात नाही.
ठराव बदली केले
प्रत्येक वार्डात गाडी जात नाही, कचरा गाडीने किंवा लोक साफसफाई करायला जात नाही, याबद्दल आम्हाला
खरोखर नाही नाही मिळत निधी.
तुमच्या प्रभागामध्ये ह्या 5 वर्षामध्ये काय काय कामं केली?
काहीच नाही, 2 रस्ते सोडून काहीच काम नाही झालं.
काम तर बिलकुल झालेले नाही. त्यापुढं त्यांनी काम करत नाही, त्याच्यामुळे आमचा त्यांच्यावरचा विश्वास उडलेला आहे.
भाजपची राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, निधी मिळत नाही, सत्यता आहे?
खरंच ही सत्यता आहे. वेळ येते की अक्षरशः माझ्या वार्डामध्ये फक्त एक रस्ता या ठिकाणी एक 9-10 लाख रुपयाचा रस्ता आणि एक गटार सोडता कुठल्याच प्रकारचा निधी मला त्या ठिकाणी मिळालेला नाही.
तुमच्या प्रभागात काम चालू आहे, विरोधातले जी लोक आहेत किंवा सत्तेतले लोक आहेत ते म्हणतात आम्हाला निधीच मिळत नाही. म्हणजे तुम्ही विरोधातल्या माणसांना या ठिकाणी निधी मिळतोय का?
नाही, विरोध नाही, सर्वसामान्य निधी.
पण या ठिकाणी सर्व भाजपचे नगरसेवक आहेत ते स्वतः सांगतायत. विजयराव, तुम्ही स्वतः या ठिकाणी उपस्थित आहात. अजून काही लोक
निधी नगरपंचायतचा जो आहे तो लेखाजोखा सीओ मॅडम कोण घ्यावा, त्याच्यानंतर तुम्ही चर्चा करा.
परंतु प्रदीपराव नाईकवाडी हे काँग्रेसचे एकमेव उमेदवार या ठिकाणी नगरसेवक निवडून आलेत आणि त्यांच्या प्रभागामध्ये जोरदार कामं चालू आहे. सत्ता विरोधातली आहे, भाजपची आहे, पण काँग्रेसच्या नेत्याला किंवा काँग्रेसच्या कार्यकर्त्याला, नगरसेवकाला इथं जास्तीत जास्त कामं मिळतात आणि हे स्वतः त्यांनी प्रत्यक्ष सांगितलं. या ठिकाणी
तुम्ही अनधिकृत बांधकाम चालू आहे, लोकांच्या वसुल्या करा, कोणासाठी करू राहिले अनधिकृत? कोणाच्या आशीर्वादाने अकोले नगरपंचायतमध्ये अनधिकृत बांधकाम चालू आहे? सगळं नगराध्यक्षांना माहीत आहे, त्या अधिकाऱ्यांना देखील माहिती आहे सगळ्यांना.
का ज्या नगरपंचायतमध्ये जे नगरसेवक आहेत त्यांनाच आज न्याय मिळत नसेल तर आम जनतेनं न्याय मागायचा कोणच्याकडे? पाणी याच्या आधी ही 32 गाव पाणी पुरवठा योजना होती, ती सुद्धा याच्यामध्ये भ्रष्टाचार करून ती गिळंकृत केली. आज आपल्याला 4.5 कोटी कर्ज काढून जर आपल्याला करायचं असेल तर माझं असं म्हणणं आहे, कळकळीची विनंती यांना हात जोडून विनंती का तुम्हाला हे प्रशासन चालवता येत नाही, तुम्ही सर्वांनी राजीनामे देऊन टाका. इथं माजी आमदार वैभवराव पिचडे, मग वैभवराव पिचड काय करू राहिले या तालुक्यामध्ये? या जनतेला त्यांनी पाडलं म्हणून तुम्ही लक्ष देत नाही का? मग तुमच्या
यांना अध्यक्ष होते, आम्ही त्याही वेळेला विरोध केला आणि तो विरोध आजही आमचा कायम आहे. पाणी 32 गाव योजनेसाठी असाच त्यावेळेला लोकवर्गणी भरली होती आणि पुढे ती योजना कार्यान्वितच झाली नाही आणि अशा ग्रामपंचायत होती, ग्रामपंचायतचे पैसे पाण्यात गेलेले आहे. तोच घाट बाळासाहेबांनी यावेळेला पुन्हा घातलेला आहे. त्याला इथं राज फरगडे नावाचा ठेकेदार आहे आणि त्याला यांनी बिल दिलेलं आहे. त्याला वारंवार भ्रष्ट मार्गाने काम करण्याचे यांचं जे उपयोजन आहे याला आमचा संपूर्ण विरोध आहे. बाळासाहेबांना आदेश करण्यामध्ये आमची महत्वाचा रोल राहिलेला आहे, पण बाळासाहेब पुढे अशा प्रकारचं काम करतील असं आम्हाला कदापि वाटलं नाही. त्यावेळेला एक वर्षानंतर कालावधी त्यांचा संपणार होता, परंतु सरकारने आहे त्या नगराध्यक्षांना पुढे मुदतवाढ दिली. बघितल्यानंतर मुदतवाढ दिल्या प्रत्येक सीओनी मला सांगितलेले की हे बाळासाहेब वडजे अध्यक्ष म्हणून योग्य व्यक्ती नाही, यांची खचखाऊ भूमिका आहे. ते मागं सरकतात ज्यावेळेला पुढे जायचं म्हणजे एखादा निर्णय घ्यायचा असतो त्यावेळेला बाळासाहेब घाबरतात. त्यामुळे हे अध्यक्ष म्हणून कुठल्याही प्रकारचे योग्य व्यक्ती नाही. तर यांना तुम्ही 9 नगरसेवक राजीनामा द्यायला तयार आहे. बाळासाहेबांनी जर प्रेमाने राजीनामा दिला नाही तर नगरपंचायत बरखास्त झाल्याशिवाय राहणार नाही.
ही भूमिका तुम्हाला मान्य आहे का? तुम्ही बंडखोरी करू शकता काय? तुम्ही बंडखोरी करणार का? राजीनामे देणार का?
हो.
देणार तुम्ही? तुम्ही तर भाजपचे नगरसेवक आहात, वैभवराव पिचडांचे तुम्ही कार्यकर्ता नाही, तुम्ही गटनेतेपदी तुमची नियुक्ती झाली असं पण ऐकलंय.
झाली.
मग आता ही जी काय
राजीनामा द्यायला लावले, पण जर नाही जर दिला तर मग आमचे राजीनामे
केलं.
नक्की नाही
जे वैभव भाऊनी केलं नाही ते या सर्व नगरसेवकांनी केलं. पण ज्या लांबटे साहेब हे जातीवाद करतात, पिचड साहेब जातीवाद करत नाही, यासाठी आम्ही प्रेस घेतली होती, देऊ नका. पण आज अशा ओबीसीचा काढायचा, मराठ्याचा नगराध्यक्ष करायचा का, अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडली. तर अशा प्रकारचं जर जातीवाद ते करत असतील तर हा जातीवाद वैभव पिचडांना मान्य आहे का? आम्ही ज्या सोनल नायकवडीला जी